बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio. Rashtrawadi Sharadchandra Pawar पक्षाची आज येवल्यात आढावा बैठक असताना बैठकीदरम्यान खासदार भास्कर भगरे उपस्थित होते. यावेळी शहराध्यक्ष योगेश सोनवणे, युवा नेते शाहू शिंदे व इतर शहर पदाधिकाऱ्यांनी शहरातील दुर्गंधीयुक्त पाणी पुरवठा, लाईट, स्वच्छता तसेच आंबेडकर शॉपिंग सेंटरमध्ये तुंबणारे पाणी या संदर्भातील तक्रारींचा पाढा खासदारांसमोर वाचला. या प्रसंगी नगरपालिकेचे मुख्य अधिकारी यांना खासदारांनी बोलावून घेतले. त्यांच्या उपस्थितीमध्ये खासदारांनी त्यांना सर्व तक्रारींचे निवारण आपण लवकरात लवकर करावे व समस्यांचे निवारण करावे अशा सूचनाही दिल्या. ज्याप्रमाणे वसुलीला वेगवेगळ्या विभागात आपले वसुली अधिकारी फिरतात, त्याचप्रमाणे आपण प्रत्येक विभागामध्ये आपले नगरपालिका कर्मचाऱ्यांना पाठवून कुठे काय काय समस्या आहे याची तपासणी करावी, अशी मागणी राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे शहराध्यक्ष योगेश सोनवणे यांनी यावेळी केली.
मध्ये साफसफाई. आजच लक्कड लक्ष्मी मंदिर आहे, सगळं घाणीचं साम्राज्य आहे. आंबेडकर शॉपिंग सेंटर, आता महाराजांच्या आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या तिथेही पाणी जायला लागलं. शेजारचं राजेश मेडिकल, राजधानी कलेक्शन, गणेश मेडिकल या दुकानांमध्ये पाणी जात आहे. मेन रोडला पाणी तुंबत आहे. या खूप अडचणी आहे. त्याच्यानंतर ताज पार्कला, नांदगाव रोडला खूप खड्डे झालेले आहे. आता पोलीस स्टेशनला जायचं ना, तिथं तो रोड खणून ठेवला, तर येवला शहर पोलीस स्टेशनला जायचं कसं? तर तुम्ही ते पोलीस स्टेशनचं दिवसभर रस्ता चालू ठेवा आणि रात्री काय काम करता येईल ते करा. लोकांना खूप फिरून पोलीस स्टेशनला जावं लागतं.
आणि आपल्या नगरपालिकेकडे गावात
पहिली गोष्ट असं आहे, बघा, मी नगरपालिकेत, मी एवढं शहरात राहतो, नगरपालिकेत मी वारंवार चकरा मारल्या.
एक मिनिट.
आता 4 महिने झाले. 14 एप्रिलच्या आधी मी पत्र दिलं होतं, सुधोना साहेबांना पत्र दिलं होतं का मला 14 एप्रिलच्या तिथं गटरचं काम ते पूर्ण करून द्या. फक्त पाईप टाकलेलं. आज बी सुधोने साहेबांनी माझ्या त्याच्यावर का साहेब आलतो की नाही मी? हा, तर ते काय म्हणतात, तुम्ही पीडब्ल्यूडी करता, पीडब्ल्यूडी नगरपालिकेकडे करता. ते फक्त खेळवा खेळीचा कार्यक्रम आहे. आज त्या माझं एक ऐका, दुसरे प्रश्न मला बोलायचे, बोलू द्या मला.
स्पष्टीकरण देतो.
एक एक बोलू.
तर ते बी त्या मार्गी लावा. आणि राहिला पिण्याचा पाण्याचा इतका गंभीर प्रश्न आहे, इतकं घाण आणि गढूळ पाणी येतं, दूषित पाणी येतं नाही, त्याच्यावर तुम्ही विचार करा. त्याच्यावर ब्लिचिंग पावडर न सरता जनतेला जनतेचे पैसे घ्या आणि ते लोकांना एवढ्या शहरात स्वच्छ पाणी असतं, एवढ्या शहरात स्वच्छ पाणी येत नाही. आणि तिसरा प्रश्न असा आहे, जो स्वच्छताचा आहे, स्वच्छताचा एकदम भोंगळ कारभार आहे. हे मॅडम तिथं लेडीज असल्यामुळं आपल्याला त्यांच्या संग काही बोलता येत नाही, कारण की काय आपण आहे विरोधक, समोरचे सगळे त्यांच्या मिटिंग सगळे भुजबळ साहेबांच्या ऑफिसला होत्या. त्याच्याकरता आपण काही बोलायला गेल्यावर आपल्यावर ते 352 सारखे म्हणजे खोटे गुन्हे दाखल करू शकतात. त्याच्याकरता स्वच्छता आणि पाणी याच्यावर तुम्ही भर द्या. आणि जे बांधकाम चालू आहे ना, बांधकाम कुठला ठामपत्ता पत्ता नाही. लोक त्या नगरपालिकेत जाऊन तिथं अधिकारी राहत नाही, कोणीच अधिकारी राहत नाही तिथे. चक्रा मारून माणूस वैतागून जातो. बांधकामांचा रस्ते बांधून ठेवले, कुठं पण अख्ख्या गावात रस्ते बांधून ठेवले, सगळ्या लोकांना त्रास होतो. जाणार कोणाकडे?
तर बाबासाहेब आंबेडकर संकुलाबद्दल सांगतो. तिथं आपण आहे ना 10 लाखाचं हे करून दिलं, कॉन्क्रिटीकरण करून दिलं, गटर पण काढून दिलं. पण सर, काय होतं तिथं सगळ्या गावचं पाणी एका ठिकाणी येतं. पाऊस ज्यावेळेस चालू असेल तर अर्धा तास थोडंसं निचरा जायला वेळ लागतो.
नाही.
नागरिकांच्या, तिथल्या दुकानदारांच्या जेवढ्या सूचना होत्या, आपण सगळ्यांचं हे केलं. मधला एक पॅच आहे, तो PWDने मंजूर करून घेतला होता. त्याच्यामुळे त्यावेळेस त्यांना बससाठी लागला होता PWD, तो मंजूर आहे. त्यासाठी पण पैसे ते पण एकदा पावसाची उघडी पेटली का ते पण काम होतं. पण सर, ज्यावेळेस पाऊस असेल
गढूळ पाणी येतं सर, सर्व संपूर्ण येवल्यात गढूळ पाणी.
दुसरी गोष्ट.
सर, तिथं विषय असा आहे, बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ पहिली जी जागा होती ना ती खोल होती आणि बाबासाहेबांचा पुतळा आणि तो मधला जो होता तो उंच होता, त्याच्यामुळे पाणी मध्ये येत नव्हतं बाहेर.